नमस्कार, मी अनंत रामचंद्र घरत, शिवसेना प्रसिद्धी प्रमुख. आज व्हिडिओ करायचं कारण वेगळंच आहे. कारण असं आहे, पुन्हा एकदा छत्रपतींच्या स्वराज्याची मोडतोड करण्याचं काम पुण्यातल्या छोट्या का होईना एका अनाजी पंताकडनं काम झालेलं आहे. आज सकाळी लोकमत पेपर वाचला, त्यामध्ये पुणे शहरामध्ये नवीन मराठी शाळा शनिवार पेठ येथे दिनांक अठरा या महिन्याच्या अठरा तारखेपासून एक प्रदर्शन होत आहे. त्यामध्ये बाजीराव पेशव्यांच्या विषयाला धरून हे होणारे प्रदर्शन आणि तिथे सात मजली शनिवारवाडा उभारणार आहे. चांगलं आहे, बाजीराव पेशव्यांवर शनिवारवाडा उभारला तर हा चांगला विषय आहे इतिहासाच्या दृष्टीने. पण ही बातमी वाचताना एक गोष्ट वाचण्यात आली आणि राग एकदम असा आकाशाला टेकला. त्यामध्ये इतिहास संशोधक असं ज्यांनी स्वतःला लावले नाव, मोहन शेटे म्हणून कोण आहेत, त्यांनी त्या शेटेंनी काय म्हणले की हिंदवी स्वरा साम्राज्याची राजधानी शनिवारवाडा. अरे बाबा, कधी हिंदवी साम्राज्याची राजधानी झाला शनिवारवाडा? हिंदवी साम्राज्याची राजधानी रायगड आहे, त्याच्या आधी राजगड होता. आणि जेव्हा पेशवे काम करत होते ना छत्रपतींसाठी, त्या मराठा साम्राज्यासाठी, त्यावेळेस सातारा ही राजधानी होती शाहू महाराज शाहू शाहू महाराजांच्या माध्यमातून. त्यामुळं चुकीचा इतिहास सांगायचा नवीन येणाऱ्या पिढीला तिथून की हिंदवी साम्राज्याची राजधानी ही शनिवारवाडा आहे, हे सांगण्याचं धाडस या मोहन शेटेंनी केलेलं दिसतंय यातनं, त्या बातमीतनं. तर पहिलं म्हणजे ही जी छोटी छोटी पिलावळं जन्माला येतात आणि शिव शिवछत्रपतींच्या इतिहासांवर कुठंतरी लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, यांना कुठेतरी थांबवलं पाहिजे. नाही तर काय होणार आहे माहिती का, भविष्यात इतिहासाची मोडतोड जशी छत्रपतींच्या करण्याचा प्रयत्न झालेला आहे, शाहू फुलेंचा करण्याचा प्रयत्न झालेला आहे, संत तुकाराम महाराजांच्या बाबतीत करण्यात करण्याचा प्रयत्न आलेला आहे, हा प्रयत्न पुन्हा चाललेला दिसतो. किल्ले स्पर्धेच्या नावाखाली तिथं बोलवायचं तरुणांना, लहान लहान मुलांना, आणि त्यांना काय सांगायचं, हिंदवी साम्राज्याची राजधानी कोण होतं? शनिवारवाडा. लाज वाटते का बोलायला? जर असं पुन्हा बरगडले आणि यांनी माफी मागितली पाहिजे, नाहीतर शिवप्रेमी जनता यांना सुट्टी दिल्याशिवाय राहणार नाही. चुकीचा इतिहास सांगायचा नाही. शेटे, समजून घ्या.